मारुती चित्तमपल्ली यांच्या साहित्याचे अरण्यसंगीत. मराठी साहित्यविश्वात निसर्गाच्या सौंदर्याला शब्दरूप देणारे, जंगलाच्या गूढ गीतांना मराठी वाचकांपर्यंत पोहोचवणारे Aranyarushi मारुती चित्तमपल्ली यांचे नाव आदराने घेतले जाते. त्यांचे साहित्य म्हणजे निसर्ग आणि मानव यांच्यातील अतूट नात्याचा सेतू आहे. वन्यजीव अभ्यासक, पक्षीशास्त्रज्ञ आणि संवेदनशील लेखक म्हणून त्यांनी आपल्या लेखणीने जंगलातील प्रत्येक सजीवाला आवाज दिला. त्यांच्या पुस्तकांमधून वाचकांना केवळ निसर्गाचे वर्णनच मिळत नाही, तर त्या सृष्टीशी एकरूप होण्याचा अनुभवही मिळतो. त्यांच्या साहित्याचा आढावा घेताना आपण जंगलाच्या हृदयात प्रवास करतो, जिथे प्रत्येक पान, प्रत्येक पक्षी आणि प्रत्येक प्राणी आपली कहाणी सांगतो. मारुती चित्तमपल्ली यांचा जन्म बारा नोव्हेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी सोलापूर येथे एका साध्या कुटुंबात झाला. वनाधिकारी म्हणून छत्तीस वर्षांची दीर्घ सेवा आणि त्यानंतरही जंगलात व्यतीत केलेली एकूण अनेक वर्षे यांनी त्यांच्या लेखनाला एक अनोखी खोली दिली. डॉक्टर सलीम अली, व्यंकटेश माडगुळकर, नरहर कुरुंदकर आणि गोनी दांडेकर यांसारख्या दिग्गज व्यक्तींच्या सहवासातून त्यांना निसर्गनिरीक्षण आणि ललित लेखनाची प्रेरणा मिळाली. त्यांच्या वडिलांचा वाचनाचा छंद आणि आईच्या रानवाटांवरील प्रेमाने चित्तमपल्ली यांचे बालपण निसर्गाशी निगडीत झाले. त्यांच्या साहित्यातील प्रत्येक शब्द हा जंगलातील अनुभवांचा आणि संशोधनाचा साक्षीदार आहे. मारुती चित्तमपल्ली यांनी पंचवीसहून अधिक पुस्तके लिहिली, ज्यात निसर्गलेखन, पक्षीशास्त्र, वन्यजीव आणि तत्त्वज्ञान यांचा सुंदर संगम दिसतो. त्यांच्या लेखनशैलीत शास्त्रीय माहिती आणि ललित साहित्य यांचा अनोखा मेळ आहे. त्यांच्या पुस्तकांमधून निसर्गाचे सौंदर्य, त्यातील बारकावे आणि मानव निसर्ग संबंधांचे चिंतन प्रकट होते. त्यांच्या काही प्रमुख पुस्तकांचा परिचय आणि त्यांचे वैशिष्ट्य इथे देत आहे. निळावंती या पुस्तकाने मराठी वाचकांना जंगलातील गूढ आणि रहस्यमय विश्वाची ओळख करून दिली. पक्ष्यांच्या बोलीभाषेवर आधारित या पुस्तकात निसर्ग आणि मानव यांच्यातील संवादाची जादू आहे. वाचकांना निळावंतीच्या कथेमुळे निसर्गाच्या गहन सौंदर्याची अनुभूती होते. पक्षी जाय दिगंतरा. पक्षीशास्त्रावरील हे पुस्तक पक्ष्यांच्या जीवनाचा आणि त्यांच्या प्रवासाचा बारकाईने अभ्यास करते. चित्तमपल्ली यांनी पक्ष्यांच्या किलबिलाटातून जीवनाचे तत्त्वज्ञान उलगडले आहे. त्यांच्या निरीक्षणशक्ती आणि संवेदनशीलतेचा प्रत्यय यात येतो. रानवाटा एकोणीसशे एक्क्याण्णव ते ब्याण्णवचा महाराष्ट्र राज्य साहित्य पुरस्कार प्राप्त हे पुस्तक जंगलातील अनुभवांचा आणि रानवाटांचा प्रवास आहे.
चित्तमपल्ली यांनी यात जंगलातील प्रत्येक सजीवाला मानवी संवेदनेच्या जवळ आणले आहे. जंगलाचे देणे हे पुस्तक जंगलाच्या देणगीचे आणि त्याच्या संवर्धनाचे महत्त्व अधोरेखित करते. यात निसर्गाप्रती कृतज्ञतेचा भाव व्यक्त होतो. चकवा चांदण हे पुस्तक निसर्ग आणि तत्त्वज्ञान यांचा संगम आहे. चित्तमपल्ली यांनी यात निसर्गाला एक प्राणमय जीव मानून त्याचे स्वतंत्र व्यक्तित्व रेखाटले आहे. यातील प्रत्येक प्रकरण वाचकाला आत्मचिंतनाकडे घेऊन जाते. चित्रग्रीव एका कबुतराची कथा. या पुस्तकात एका कबुतराच्या जीवनकथेद्वारे निसर्गातील साधेपणा आणि त्यातील सौंदर्य यांचे दर्शन घडते. चित्तमपल्ली यांची संवेदनशीलता आणि लेखनशैली यातून प्रकट होते. पाखरमाया पक्ष्यांच्या विश्वातील मायावी आणि आनंददायी अनुभवांचे वर्णन करणारे हे पुस्तक वाचकांना पक्ष्यांच्या जीवनाशी जोडते. चित्तमपल्ली यांनी यात पक्ष्यांच्या कथा अतिशय ओघवत्या शैलीत मांडल्या आहेत. नवेगाव बांधचे दिवस. नवेगाव बांध येथील अनुभवांवर आधारित हे पुस्तक जंगलातील जीवनाचे आणि वनाधिकारी म्हणून त्यांच्या कार्याचे चित्रण करते. यात निसर्ग आणि मानवी जीवन यांचा समतोल साधण्याचा प्रयत्न दिसतो. जंगलाची दुनिया. जंगलातील प्राणी, पक्षी आणि वनस्पती यांचे विश्व या पुस्तकातून उलगडते. चित्तमपल्ली यांनी यात जंगलाच्या प्रत्येक घटकाला एक कथा दिली आहे, जी वाचकांना निसर्गाच्या जवळ आणते. आनंददायी बगळे. संस्कृत साहित्यातील पक्ष्यांवर आधारित हे पुस्तक चित्तमपल्ली यांच्या व्यापक वाचनाचा आणि अभ्यासाचा पुरावा आहे. यात पक्ष्यांच्या सांस्कृतिक आणि साहित्यिक संदर्भांचा शोध घेतला आहे. रातवा. या पुस्तकात रात्रीच्या जंगलातील जीवनाचे आणि त्यातील रहस्यांचे चित्रण आहे. यातील वर्णने वाचकाला जंगलाच्या गूढ विश्वात घेऊन जातात. साहित्याचे वैशिष्ट्य. मारुती चित्तमपल्ली यांच्या साहित्याची खासियत म्हणजे त्यातील शास्त्रीय माहिती आणि ललित लेखन यांचा समन्वय. त्यांनी जंगलाला केवळ निसर्गाचा भाग न मानता एक प्राणमय व्यक्तित्व म्हणून चित्रित केले. त्यांचे लेखन निसर्गाच्या सौंदर्याचे वर्णन करतानाच त्याच्या संवर्धनाची गरजही अधोरेखित करते. त्यांच्या पुस्तकांमधून निसर्गाप्रती आदर, कृतज्ञता आणि माणसाच्या पर्यावरणाशी असलेल्या नात्याचे चिंतन दिसते. त्यांची भाषा ओघवती, संवेदनशील आणि वाचकाला निसर्गाच्या जवळ नेणारी आहे. सामाजिक आणि सांस्कृतिक प्रभाव. चित्तमपल्ली यांच्या पुस्तकांनी मराठी वाचकांमध्ये निसर्गप्रेम जागृत केले. त्यांनी कर्नाळा पक्षी अभयारण्याच्या विकासात मोलाचे योगदान दिले आणि पक्षीकोश तयार करण्याचे महत्त्वाचे कार्य केले. त्यांच्या लेखनाने निसर्ग संवर्धनाच्या चळवळीला बळ दिले आणि अनेक पिढ्यांना जंगलाशी जोडले.
त्यांच्या साहित्याने शहरातील माणसाला निसर्गाच्या जवळ आणले आणि पर्यावरण रक्षणाची जबाबदारी समजावून सांगितली. मारुती चित्तमपल्ली यांचे साहित्य म्हणजे निसर्गाचा अमूल्य ठेवा आहे. त्यांच्या प्रत्येक पुस्तकात जंगलाचा आत्मा बोलतो, पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येतो आणि झाडांच्या सावलीत जीवनाचे तत्त्वज्ञान उलगडते. त्यांनी आपल्या लेखनातून निसर्गाला शब्दबद्ध केले आणि मराठी साहित्याला एक अनमोल देणगी दिली. त्यांचे साहित्य वाचणे म्हणजे जंगलातून फिरण्यासारखे आहे. प्रत्येक पावलागणिक नवे आश्चर्य आणि नव्या विचारांचा उलगडा होतो. Aranyarushi मारुती चित्तमपल्ली यांचे साहित्य पुढील पिढ्यांसाठी प्रेरणादायी आणि मार्गदर्शक ठरेल, यात शंका नाही. अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी वयाच्या ब्याण्णवाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला, पण त्यांचे साहित्य आणि विचार कायम जिवंत राहतील. त्यांच्या लेखनाने निसर्गाशी संवाद साधण्याची कला शिकवली, जी मराठी साहित्य विश्वात अजरामर आहे.